नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज आमच्याकडं पाऊस उघडलाय, मस्त वातावरण आहे आणि मी आज चालली रानात फिरायला. बरेच दिवस झालं रानात गेली नाही. आमच्यात शेताला रान म्हणतात बरं का. बघा, हे असं कडकडनं मस्त हिरवगार झालंय. पाऊस पडल्यामुळं सगळीकडं अगदी हिरवगार आहे. आणि हा जो दिसतोय तो आमच्या जरंडेश्वरचा डोंगर आहे. इथं स्वयंभू हनुमानाचं मंदिर आहे. जरंडेश्वरच्या पायथ्याला आमचं गाव आहे. बरं झालं ना पाऊस उघडला. पाऊस उघडल्यामुळं वारीतल्या लोकांना आता वारी चांगली पायी करता येईल. पाऊस असता तर वारीतल्या लोकांना भरपूर त्रास झाला असता. देव करो आणि वारीतली लोक परत येईपर्यंत पाऊस पडू नये. तर बघा, मी पोचली आमच्या रानात. इकडं आमची विहीर आहे. विहिरीच्या शेजारी थोडंसं रान आहे, त्यात आलं लावलंय. तर चला आपण विहीर बघूया पाण्यानं किती भरली ती. ही बघा, आलं लावलंय. आलं चांगलं उगवायला लागलंय. बऱ्यापैकी आलं उगवलंय. आलं उगवायला कमीत कमी 1.5 महिना लागतो. यंदा आम्ही आलं थोडंच लावलंय, 5-6 गुंठच आलं लावलंय. जुनं आलं 1 एकर बरं या. यंदा काय आल्याला दर नाही, ते आलं अजून खांदून काढलं नाही. आता ही आलं लावलंय ती पुढच्या वर्षीच्या बेण्यासाठी लावलंय. तर बघा, मी आली आमच्या विहिरीपाशी. बघा, आमची विहीर पाण्यानं किती भरली. यंदा पाऊस भरपूर असल्यामुळं विहिरीत पाणी भरपूर आलं. ती होल दिसतात ना तुम्हाला, त्या होलातनं पाणी बाहेर जातंय. नाहीतर बघा विहीर पूर्ण भरली असती. किती छान पाणी आणि भरपूर पाणी. केवढी मोठी विहीर आहे, पण सगळी विहीर भरली. मी तुम्हाला पाठीमागचा कॅमेरा करून दाखवते विहीर आमची केवढी मोठी आहे ती. बघा, आमची विहीर केवढी मोठी आहे. मी या पाईपपासून सुरुवात करते. गोल राऊंड तुम्हाला आमची विहीर दाखवते. बघा केवढी मोठी विहीर आहे, किती पाणी आहे विहिरीत.
तसं तर अगोदरच आमच्या विहिरीला स्वतःचंच भरपूर पाणी आहे. आमची इथं एका जाग्यावर 3 एकर जमीन आहे. 3 एकराला भरपूर पाणी पुरतं, एवढं पाणी लागलं. पण यंदा पाऊस जास्त झाल्यामुळं विहिरीत पण पाणी भरपूर आलं. विहीर अगदी फुल भरली आहे. आज खरंच लय भारी वातावरण आहे. हवा तर एवढी भारी आहे ना, घरात बसून बसून कंटाळा आला होता. म्हणून म्हणलं चला आज रानातनं फिरून येऊ आणि सफरचंदाच्या झाडाला सफरचंद केवढी झाल्यात ती पण बघूया. तर चला मी आता तुम्हाला सफरचंदाचं झाड दाखवणार आहे. आमच्या ह्यांना झाडं लावायची खूप आवड आहे. सगळ्या बांधांनी चिक्कूची, पेरूची, आंब्याची, नारळाची, सफरचंदाची, काजूची झाडं लावलेत. लिंबाच्या झाडाला बघा किती लिंब येते, भरपूर लिंब येते. लय मच्छर चावतेत. बघा केवढी मोठी लिंब येते. ही देशी लिंब येते. आम्ही कृषी प्रदर्शनातनं लिंबाचं रोप आणलं होतं. असं बघा लिंबाचं घस येतात. बघा अशी बांधानं केळी लावली. सगळ्या बांधांनी अशी नारळाची, चिक्कूची झाडं लावल्यात. हे बघा आंब्याचं झाड लय भारी आहे आमच्या रानात. इथंच आम्ही पार्टी करणार होतो, पोरी आल्या तेव्हा, पण नेमका पाऊस आल्यामुळं आमचा पार्टीचा बेत फिसकाटला. आता मी तुम्हाला सफरचंदाचं झाड दाखवते. बघा खाली कसं आंब पडलेत. बघा ही आहे सफरचंदाचं झाड. बघा कसं झाड आहे. मी तुम्हाला जमिनीपासून दाखवते. खाली बांधावर लावलंय, एवढं मोठं झालंय. आणि इथं बघा मला सफरचंद दिसतंय. बघा किती छान सफरचंद आहे. हाय का नाही भारी? म्हणजे ही सिद्ध झालं की आपल्याकडं सुद्धा सफरचंदाचं झाड येऊ शकतं आणि त्याला सफरचंद येऊ शकतात. पण असं म्हणतात की काश्मीरमधल्या सफरचंदाला जी चव असते ती चव आपल्या इथल्या सफरचंदाला लागत नाही. तर आता सफरचंद मोठं झाल्यावरच आपण बघूया ह्याची चव कशी येते.
अजून एक झाड आहे दुसरं, पण ती जरा इकडं अडचणीत आहे बघा. इकडं ऊस आहे आणि तिकडं सगळी बघा तुम्हाला बांधायला दिसतात झाडं, त्या बाजूला आहे. मी एकटीच आहे. काळं वांडलंय, आता पाऊस येईल आणि मला पण भीती वाटते एकटीला तिकडं अडचणीत जायला. आमचं हे जर जोडीला आलं तर मी तुम्हाला दुसरं झाड पण दाखवीन. बघा मला ह्या झाडाला अजून एक सफरचंद दिसलं. अरे वा वा वा, एकच नाही दोन सफरचंद आहेत बरं का. ह्या का हिथं एक या आणि ह्या का हिथं हिथं एक या, हिथंच दोन सफरचंद आहेत. ह्या का हिथंच दोन सफरचंद आल्यात आणि ही वरचं एक. बरीच सफरचंद आल्यात. ह्या का अजून एक सफरचंद आलंय. प्रत्येक शेंड्यात सफरचंद आलंय बरं का. मस्त सफरचंद आल्यात. तर आता आपण सुद्धा सफरचंदाची झाडं लावू शकतो. बघा भरपूर सफरचंद आली. मस्त वाटलं आज सफरचंदाचं झाड बघून. तर बघा किती मस्त इंद्रधनुष्य पडलाय. केवढा मोठा पडलाय इंद्रधनुष्य बघा. ह्या आंब्याच्या आडनं दिसना, तिकडं जाऊन मी तुम्हाला दाखवते. आता थोडा पाऊस उघडलाय, ऊन पडलंय. बघा मी तुम्हाला पाठीमागचा कॅमेरा करून दाखवते. आता अर्धाच दिसतोय ऊन पडल्यामुळं. तर आता पाऊस उघडलाय, 6 वाजलेत. चला तर मी आता घरी जाते, संध्याकाळी रेसिपी शूट करायची.
तर बघा फिरून आल्यामुळं भूक पण लागली आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे. पावसाळ्याच्या वातावरणात काहीतरी चुटूरपुटूर खावंसं वाटतं, म्हणून मी आज पॉपकॉर्न बनवणार आहे. आमचे हे मिलिटरीत होते, त्यामुळं मिलिटरी कॅन्टीनचं सामान आणताना अशी पॉपकॉर्नची पाकिटं आणतात. कधीतरी मधून अधून आम्ही असं घरच्या घरी पॉपकॉर्न बनवून खातो.
कुकर चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आणि मग त्याच्यात ही मक्याचं दाणं घालायचं. ह्यात आत रस असतो, तो रस पण सगळा घालायचा.
त्यानंतर चांगलं हलवून गॅस फुल करायचा आणि कुकरचं झाकण ठेवायचं. 2 मिनिटच लागतात. तर बघा 2 मिनिटानंतर पॉपकॉर्न अगदी कुकरच्या बाहेर उडायला लागले, अगदी चांगलं फुललेत.
तर असं पाकिटं आणून घरच्या घरी स्वस्तात मस्त पॉपकॉर्न करून खा. पॅकेटं स्वस्त भेटतात, पण तयार पॉपकॉर्न भरपूर महाग भेटतात. तर बघा, एका पाकिटापासून किती भरपूर पॉपकॉर्न तयार झाल्यात. आता मी अजून एक पॉकेट पॉपकॉर्नचं तयार करणार आहे.
पावसाळ्याच्या दिवसात पॉपकॉर्न खायला भारी वाटतं, मस्त फुगले.
संध्याकाळचे 7 वाजले, तिन्ही सांज झाली, लक्ष्मी यायची वेळ झाली. तिन्ही सांजेला संध्याकाळी देवापुढं दिवा लावावा, धूप लावावं, अगरबत्ती लावावी. घरात सगळीकडं उजेड करावा, दारात सुद्धा उजेड करावा, तुळशीला दिवा लावावा, देवांची प्रार्थना करावी. जर काही स्तोत्र मंत्र येत असतील तर तिन्ही सांजेला आवश्यक म्हणावीत, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. घरातला सगळा लखलखाट उजेड बघून, देवापुढे दिवा बघून लक्ष्मीसुद्धा खुश होते आणि लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
अशी केली आहे मी सकाळी देवपूजा आणि आता संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावून घेतली. माझ्या मोगऱ्याला भरपूर फुलं गावतात, म्हणून मी आज देवापुढं रांगोळी न काढता मोगऱ्याच्या फुलांचं स्वस्तिक काढलंय.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.